नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ravindra Tarte, Parijat industries India private limited कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील भाळवणी येथील एका शेतकऱ्यांच्या गवार या पिकाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तर आपण या गवार पिकामध्ये 3 जून 2025 रोजी आपले पारिजात कंपनीचे जे एक नाविन्यपूर्ण असे तणनाशक आले आहे, जे की ओस्ट्रिक्स नावाने आहे, ज्याच्यामध्ये तीन घटक एकत्र आहेत, असे पेटंटेड असे तणनाशक आपण या ठिकाणी 20 लिटरच्या पंपासाठी 50 ml याप्रमाणे शेतकऱ्यांनी जवळजवळ 8 पंप फवारणी केलेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 10 दिवसानंतरनं मी माझ्या डाव्या हातात मी तुम्हाला दाखवत आहे, ओस्ट्रिकचे पूर्णपणे आज जवळजवळ 80 ते 90% तण नियंत्रण या ठिकाणी झालेलं आपलं पाहायला मिळत आहे. तेव्हा त्याच्या तुलनेत जर शेजारी जर पाहिलं तुम्ही, ज्या ठिकाणी ओस्ट्रिक्स वापरलं नाहीये त्या ठिकाणी गवतच गवत तुम्हाला पाहायला भेटत आहे. तर त्याच्या तुलनेत जर तुम्ही जर इकडे जर डाव्या हाताला जर माझ्या पाहिलं तर ज्या ठिकाणी आपण ओस्ट्रिक्स वापरला आहे, 10 दिवसाच्या नंतरनं तुम्हाला एकदम अक्षरशः म्हणजे डोळे दिपवणारे रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटत आहेत. पूर्णपणे गवत नाहीसं झालेलं आहे या ठिकाणी. तर ओस्ट्रिक्सचं वापरण्याचं प्रमाण आहे 400 मिली प्रति एकर, 150 ते 200 लिटर पाण्यासाठी तुम्हाला वापरायचं आहे. वापरण्याची योग्य वेळ आहे गवताची अवस्था 2 ते 3 पाना असताना आपलं वापरायचं आहे. आणि वापरण्याचं पाण्याचं प्रमाण तुम्हाला 150 ते 200 लिटर 100% घ्यायचं आहे. वापरण्याच्या वेळी जमिनीमध्ये पर्याप्त ओलावा असणं खूप गरजेचं आहे. तर मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपलं हे ओस्ट्रिच तणनाशक सोयाबीन असू द्या, तूर असू द्या, गवार असू द्या आणि भुईमुग या चार पिकामध्ये अतिशय उत्कृष्टरित्या तण नियंत्रणासाठी 100% सर्व शेतकरी बांधवांनी वापरावे ही सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.